श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवंताच्या प्राप्तीसाठी कश्यप महामुनींनी अदितीला पयोव्रत सांगितलं. या पयोव्रताची फलश्रुती म्हणून कश्यप महामुनी आणि अदितीच्या पोटी भगवान विष्णू परमात्म्यांनी वामन अवतार धारण केला. खरं म्हणजे भगवान स्वतः अव्यक्त आणि चित स्वरूप आहेत. त्यांनी जे अलंकारांनी आणि आयुधांनी युक्त शरीर ग्रहण केलं होतं, त्या शरीराने कश्यप आणि अदितींच्या समोरच जसा नट आपला वेश बदलतो त्याप्रमाणे बटुवेशधारी ब्रह्मचार्याचं रूप भगवंतांनी धारण केलं. भगवंताची लीला अगाध आहे. राजा, तं बटुं वामनं दृष्ट्वा मोदमाना महर्षयः कर्माणि कारयामासु पुरस्कृत्य प्रजापतिम. त्या वामन ब्रह्मचार्याला पाहून महर्षींना अतिशय आनंद झाला. त्यांनी कश्यप प्रजापतींना पुढे करून त्यांचे जातकर्मादी संस्कार करविले. तस्योपनीयमानस्य सावित्रीं सविता ब्रवीत् बृहस्पतिर्ब्रह्मसूत्रं मेखलां कश्यपो ददात. त्या वामन ब्रह्मचार्याला पाहून महर्षींना अतिशय आनंद झाला होता. जेव्हा त्यांचा उपनयन संस्कार होऊ लागला तेव्हा स्वतः सूर्यनारायणांनी त्यांना गायत्रीचा उपदेश केला. देवगुरु बृहस्पतींनी यज्ञोपवीत आणि कश्यपांनी मेखला दिली. पृथ्वीने ददौ कृष्णाजिनं भूमिर दंडं सोमो वनस्पतिः कौपेनाच्छादनं माता द्यौश्छत्रं जगतः पतेः. पृथ्वीने कृष्णाजीन, वनांचा स्वामी चंद्र यांनी दंड, माता आदितीने कौपीन आणि कटिवस्त्र आणि आकाशाने छत्र दिलं. कमंडलुं वेदगर्भं कुशान् सप्तर्षयो ददुः अक्षमालां महाराज सरस्वत्यव्ययात्मनः.
राजा, अविनाशी प्रभूंना ब्रह्मदेवाने कमंडलू, सप्तर्षींनी कुश आणि सरस्वतीने रुद्राक्षाची माळ अर्पण केली. तस्मा इत्युपनीताय यक्षराट पात्रिकामदात् भिक्षां भगवती साक्षात उमादादंबिका सती. अशा रीतीने जेव्हा वामनांचा उपनयन संस्कार झाला तेव्हा यक्षराज कुबेरानी वामनांना भिक्षेचं पात्र दिलं. सतीमातेने, जगज्जननीने, साक्षात भगवतीने, पार्वती देवींनी त्याला भिक्षा घातली. राजा, सब्रह्मवर्चसेनैवं सभां संभावितो बटुः. अशा प्रकारे जेव्हा सर्व लोकांनी बटुवेशधारी भगवंताचा सन्मान केला तेव्हा ते ब्रह्मर्षींनी भरलेल्या सभेमध्ये आपल्या ब्रह्मतेजामुळे अत्यंत शोभायमान दिसायला लागले. यानंतर भगवंतांनी स्थापना करून प्रज्वलित केलेल्या अग्नीचे कुशांनी परिसमूहन आणि परिस्तरण करून पूजा केली, समिधांचं हवन केलं. त्याचवेळी कीर्तिमान बली भृगूंच्या आदेशानुसार पुष्कळसे अश्वमेध यज्ञ करीत आहे असं ऐकून सर्व शक्तींनी युक्त भगवान चालताना आपल्या भाराने पावला पावलाला पृथ्वीला नमवीत बलीच्या यज्ञमंडपाकडे गेले. तं नर्मदायास्तट उत्तरे बलेर यऋत्विजस्ते भृगुकच्छ संज्ञके प्रवर्तयन्तो भृगवः क्रतुत्तमं व्यचक्षतारा दुदितं यथा रविम. नर्मदा नदीच्या उत्तर तटावरती भृगुकच्छ नावाचं एक अतिशय सुंदर ठिकाण होतं. तिथेच भृगुवंशीय ऋत्विज बलीच्या श्रेष्ठ यज्ञाचे अनुष्ठान करीत होते. त्या लोकांनी लांबूनच भगवंताला आलेलं पाहिलं. ते सगळेजण विचार करायला लागले, कोण हा तेजस्वी ब्राह्मण, कोण हा तेजस्वी ब्राह्मण, ज्याला पाहता मनात वाटे प्रगटे नारायण, प्रगटे नारायण, कोण हा तेजस्वी ब्राह्मण, कोण हा तेजस्वी ब्राह्मण. कोण बरं एवढा तेजस्वी साक्षात सूर्यनारायण अवतरला की काय? राजा, वामनांच्या तेजाने ऋत्विज, यजमान आणि सभासद सगळेजणच निस्तेज झाले. ते विचार करू लागले की यज्ञ पाहण्यासाठी साक्षात सूर्यनारायण, अग्निदेव किंवा सनतकुमार तर येत नाही ना? शिष्यांसह भृगु या प्रकारे अनेक कल्पना करीत होते. त्याचवेळी हातामध्ये छत्र, दंड आणि पाण्याने भरलेला कमंडलू घेतलेल्या भगवान वामनांनी अश्वमेध यज्ञाच्या मंडपामध्ये प्रवेश केला. राजा, त्यांच्या कमरेला मुंजीची मेखला, गळ्यामध्ये जानवं, मृगाजीन आणि मस्तकावर जटा होत्या. अशा प्रकारे आपल्या मायेने बुटक्या ब्राह्मण ब्रह्मचार्याच्या वेशात भगवंताला आलेलं पाहून भृगु आपल्या शिष्यांसह त्यांच्या तेजाने निष्प्रभ झाले. ते सर्वजण अग्नीसह उठून उभे राहिले आणि त्यांनी भगवंताचं स्वागत केलं. यजमान प्रमुदितो दर्शनीयम मनोरमम. भगवंताच्या लहानशा रूपाला अनुरूप असेच त्यांचे सर्व अवयव लहान लहान, अतिशय मनोहर आणि दर्शनीय होते. राजा, त्यांना पाहून बलीला अतिशय आनंद झाला आणि त्याने त्यांना आसन दिलं. नंतर वाणीने त्यांचं स्वागत करून पादप्रक्षालन केलं. राजा, अनासक्त महापुरुषांना सुद्धा अत्यंत मनोहर वाटणाऱ्या त्यांची पूजा केली गेली. देवाधिदेव चंद्रमौळी भगवान शंकरांनी जे चरणामृत आपल्या मस्तकावर धारण केलं होतं तेच अत्यंत मंगल, लोकांचे पाप ताप नाहीसे करणारं चरणामृत आज धर्मशील राजांनी आपल्या मस्तकावर अत्यंत भक्तिभावाने धारण केलं आणि हात जोडून बली म्हणाला, स्वागतंते नमस्तुभ्यं ब्रह्मन् किं करवामते ब्रह्मर्षीणां तपःसाक्षान् मन्ये त्वार्यवपूर्धरम. हे ब्राह्मण कुमार, आपले स्वागत असो. आपणास मी नमस्कार करतो. मी आपली काया वाचा मनानी सेवा काय करू सांगा. आर्य, आज असं वाटतंय की ब्रह्मर्षींची तपश्चर्याच साकार होऊन माझ्या समोर उभी राहिली आहे. आज आपण माझ्या घरी आलात, त्यामुळे माझे पितर तृप्त झाले, माझा वंश पवित्र झाला आणि यज्ञसुद्धा सफल झाला. हे ब्राह्मण कुमार, आपले पाय धुतलेल्या पाण्याने माझी सर्व पापं धुतल्या गेली. विधिपूर्वक यज्ञात दिलेल्या आहुतींनी अग्नितृप्त झाले आणि आपल्या या लहान लहान चरणाच्या स्पर्शाने पृथ्वी ही पवित्र झाली. महाराज, यद यद्बटो वाञ्छसि तत् प्रतीच्छ मे त्वामर्थिनं विप्रसुतानुतर्कये गां कांचनं गुणवद्धाम वृष्टं तथान्यपेयमुत वा विप्रकन्याम. हे सर्व पूज्य ब्राह्मण कुमारा, असं वाटतंय की आपण काही मागण्यासाठी आला आहात. आपल्याला गाय, सोनं, सर्व सामग्रींनी भरलेलं घर, पवित्र अन्न, पाणी, ब्राह्मण कन्या, संपत्तीने भरलेलं गाव, घोडे, हत्ती, रथ, जे काही पाहिजे असेल ते मागून घ्या. शुकाचार्य म्हणतात, राजा, इति वैरोचनैर्वाक्यम धर्मयुक्तं ससुनृतम. बलीचं हे वचन धर्मयुक्त आणि अतिशय मधुर असं होतं.
ते ऐकून भगवान वामनांनी अत्यंत प्रसन्नतेने त्याचं अभिनंदन केलं. भगवंताची स्वारी म्हणतीये, राजन, आपण जे काही म्हणालात ते आपल्या कुलपरंपरेला अनुरूप, धर्मरूप, यश वाढवणारं आणि अत्यंत मधुर आहे. परलोकी हितकारक असणाऱ्या धर्माच्या बाबतीत आपण भृगूंना प्रमाण मानता. त्याबरोबर आपले कुलवृद्ध आजोबा परमशांत प्रल्हाद यांची आज्ञासुद्धा आपण प्रमाण मानता. आपल्या वंशात कोणीही धैर्यहीन किंवा कंजूष पुरुष नाही. तसंच ज्यांनी ब्राह्मणांना कधी दान दिलं नाही किंवा कोणाला काही देण्याचे वचन देऊन नंतर माघार घेतली असाही कोणी झाला नाही. याचकाची विनंती ऐकून किंवा युद्धाच्या वेळी शत्रूने आव्हान दिल्यावर तिकडे पाठ करणारा भित्रा मनुष्य आपल्या वंशामध्ये कोणीही झालेला नाही. आपल्या कुलातच जसा आकाशात चंद्र त्याप्रमाणे प्रल्हाद आपल्या निर्मळ यशाने शोभतो. आपल्या कुळातच हिरण्याक्षासारखा वीराचा जन्म झाला. तो वीर जेव्हा हातात गदा घेऊन एकटाच दिग्विजयी करण्यासाठी बाहेर पडला तेव्हा सर्व पृथ्वी पालथी घालून त्याला आपल्या जोडीचा कोणी वीर मिळाला नाही. जेव्हा भगवान विष्णू पाण्यातून पृथ्वीला वर काढीत होते तेव्हा तो त्यांच्या समोर आला. तेव्हा अत्यंत कष्टाने त्यांनी त्याच्यावर विजय मिळवला. परंतु त्यानंतर सुद्धा पुष्कळ काळपर्यंत वारंवार हिरण्याक्षाची शक्ती आठवून त्याला जिंकून सुद्धा आपला विजय झाला असे ते समजत नव्हते. इतका आपल्या घराण्याचा अधिकार आहे. हिरण्यकश्यपूला जेव्हा हिरण्याक्षाच्या वधाचा वृत्तांत कळला तेव्हा तो आपल्या भावाचा वध करणाऱ्याला मारण्यासाठी म्हणून संतापून भगवंताच्या निवासस्थानी पोहोचला. राजा, हिरण्यकश्यपू हातात शूळ घेऊन काळाप्रमाणे धावून येत आहे असं पाहून वेळ काळ जाणणाऱ्या श्रेष्ठ मायावी विष्णूंनी विचार केला, ज्याप्रमाणे प्राण्यांच्या मागे मृत्यू त्याचप्रमाणे मी येथे जेथे जाईल तिथे तिथे हा माझा पिच्छा पुरवेल, म्हणून आपण याच्या हृदयात प्रवेश करावा. त्यामुळे तो मला पाहू शकणार नाही, कारण तो बहिर्मुख आहे. हे असुर शिरोमणे, ज्या वेळेला हिरण्यकश्यपू त्यांच्यावर झडप घालीत होता त्याच वेळी घाबरल्याप्रमाणे भगवंतांनी आपले शरीर सूक्ष्म बनवले आणि ते त्याच्या श्वासात लपून नाकातून हृदयात जाऊन बसले. राजा, ज्या वेळेला हिरण्यकश्यपूने त्यांचा लोक बारकाईने धुंडाळला पण त्यांचा काहीच पत्ता लागला नाही, त्यामुळे तो चिडून आरडाओरडा करू लागला. त्या वीराने पृथ्वी, स्वर्ग, दिशा, आकाश, पाताळ आणि समुद्र असं सगळीकडे भगवंतांना शोधलं, पण त्याला ते कुठेच सापडले नाही.
ते कुठेच नाही असं पाहून तो म्हणू लागला, मी सर्व जग पिंजून काढलं, परंतु तो विष्णू सापडत नाही. माझ्या भावाचा घात करणारा तो नक्कीच जिथे गेल्यानंतर पुन्हा परत येत नाही अशा लोकी निघून गेला असावा. बस, आता त्याच्याशी वैरभाव ठेवण्याची आवश्यकता नाही, कारण वैर देहाबरोबर संपतं. क्रोधाचं कारण अज्ञान आहे आणि अहंकारामुळे तो वाढत जातो. राजा, तुझा पिता प्रल्हादनंदन विरोचन हा फार मोठा ब्राह्मण भक्त होता. इतका की त्याचे शत्रू असणाऱ्या देवांनी ब्राह्मणांचा वेश घेऊन त्याचं आयुष्य मागितलं आणि कपट माहिती असूनही त्याने त्यांना आपलं आयुष्य दिलं. अरे, ज्या धर्माचे गृहस्थ ब्राह्मण आपले पूर्वज आणि अन्य यशस्वी वीरांनी पालन केलंय त्याच धर्माचे तू आचरण केलेस. हे दैत्येंद्रा, मागितलेली वस्तू देणाऱ्यांमध्ये आपण श्रेष्ठ आहात, म्हणून मी आपल्याकडे फक्त माझ्या पायांच्या मापाने तस्मात्त्वो महिमीषद वृणेहं वरदर्शभात पदानी त्रीणि दैत्येंद्र संमितानी पदा मम. मी माझ्या पायांच्या मापाने 3 पावलं एवढी थोडीशी जमीन तुला मागतोय. राजा, आजपर्यंत तुझ्या वंशजांनी एवढा मोठा पराक्रम केलाय. हे राजा, आपण सर्व जगाचे स्वामी आहात आणि मोठे उदारही आहात. मग मला आपल्याकडून अधिक काही नको, कारण विद्वान पुरुषाने आवश्यक ते इतकेच दान घेतले पाहिजे. ते जर तसं घेतले तर त्याला पाप लागत नाही. आवश्यकतेपेक्षा जर त्यांनी जास्त दान घेतलं तर त्याला त्याचं पाप लागतं. हे सगळं ऐकल्यावरती शुकाचार्य म्हणतात, राजा, हे सगळं ऐकल्यावर बलीला मोठा आनंद वाटला. बलीने पाहिलं त्यावेळेला याचं बोलणं ऐकून बलीला हसू आलं आणि बलीने भगवंताशी संवाद केला. बली म्हणाला, ब्राह्मण कुमारा, तुझे बोलणे तर वृद्धासारखे, परंतु तुझी बुद्धी अजून लहान मुलासारखीच आहे. अजून तू लहान आहेस, म्हणून आपला फायदा तोटा तुला कळत नाहीये. अरे, तुला मी काय माग म्हणतोय आणि तू अजूनही मागतोय तर ती थोडीशी भिक्षा. ऐक, तू बघ, तू जे मागशील ते मी द्यायला तयार आहे, तू माग. हात जोडून वामन महाराज बघतायत, नाही नाही, काही नको राजा, मला फक्त 3 पावलं माझ्या पायाने इतकी जमीन पाहिजे, तुझ्या पायाने सुद्धा मोजू नको. अशा प्रकारे जेव्हा मागणी केली राजानी, त्यावेळेला भगवंताला 3 पावलं जमीन द्यायचा संकल्प केला. आणि ज्या वेळेला भगवंताला 3 पायभूमी देण्याचा संकल्प राजाने केला तेव्हा एक अलौकिक लीला भगवंताची घडली. ती कशा प्रकारे आणि काय घडली उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.